पुणे शहरामध्ये शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून आणि देशाच्या अन्य अन्य प्रांतातून आणि आता खरं म्हणजे विदेशातूनही मोठ्या संख्येने विद्यार्थी यायला लागल्यामुळे हा एक मोठी समस्या निर्माण होत चालली आहे. मध्यंतरी घडलेल्या घटनेमुळे सगळेच जण हादरले आणि मोठ्या प्रमाणात कारवाया सुरू झाल्या. आता अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर प्रिकॉशन म्हणून तर अनेकांची लायसन्सेस सस्पेंड करणं, रात्री 11 नंतर अशा प्रकारच्या पबमध्ये ते बंद, शटर डाऊन, अशा प्रकारच्या काही ॲक्शन सुरू आहेत. आणि मग मला असं वाटतं की आजची घटनासुद्धा तितकीच सिरियस आहे आणि प्रशासन त्याची दखल घेईल, ज्या पबमध्ये चाललं आहे त्यांच्यावर कारवाई करेल. आणि जो एक कॅम्पेन चालला होता की सगळ्या पबचे एकदा लायसन्सेस चेक करा, त्यांची एक नियमावली तयार करा, ते सगळं अधिक सिरियसली, अधिक स्पीडीली होईल.
दादा, आतापर्यंत असे आरोप होत आहेत धंगेकरकडून आणि सुषमाताईंकडून की हे खाते पैसे मंत्र्यांना जातात आणि म्हणूनच अशा पद्धतीने या पब्समध्ये हे सगळं चालतं.
पण दादा, अशा प्रकारचे ड्रग्स जे आहेत ते काय करताय तुम्ही?
नाही, लोकशाहीमध्ये आपल्याला काही बोलायला परवानगी आहे, त्यामुळे त्या दोघांनी काय म्हणायचं हा काय माझा विषय नाही. अशा प्रकारचं चौकशीतून समजा लक्षात आलं तर त्याच्यावरही म्हणजे आपल्या देशातली लोकशाही, आपला समाज हे इतके जागृत आहेत की असं काही आढळलं त्याच्यावरही कारवाई होईल.
शंभूराजे देसाई हे मंत्री आहेत त्या खात्याचे,
पण सीपींना काय बोलणार आहात का दादा? सीपींना काय बोलणार आहात?
हां,
त्यांच्यावर थेट आरोप करतायत. धंगेकर सातत्याने त्यांच्यावर आरोप करतायत, सुषमाताई त्यांच्यावर आरोप करतायत. आपण गेले काही वर्ष म्हणजे 6 महिने बघतोय की ड्रग्ज किती मोठ्या प्रमाणात.
एखाद्या खात्याचा मंत्री महाराष्ट्रातल्या 12.5 कोटी लोकसंख्या असणाऱ्या महाराष्ट्राचा मंत्री असतो, त्यातून अशा प्रकारच्या प्रत्येक घटनेमध्ये त्याची डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट लक्षात न येता आरोप करणंही चुकीचं आहे. पण आरोप करण्याचं स्वातंत्र्य सगळ्यांना आहे लोकशाहीमध्ये. पण मग आरोप केलेत ना, तर मग आता तशा प्रकारचे पुरावे द्या. आणि त्यामुळे घटना घडली की मंत्री असं जरी त्या खात्याचा मंत्री म्हणून त्याची जबाबदारी असली तरी त्याची डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट आहे असं कसं म्हणता येईल? आणि त्यामुळे आरोप करणाऱ्याला आरोप करण्याचं स्वातंत्र्य आहे, त्याची योग्य ती चौकशी होईल.
दादा, पुणे पोलीस आयुक्तांना काही
दादा, तुम्ही देखील पालकमंत्री
ललित पाटील
बोलणार आहात का?
राहिलात, कशा पद्धतीने
पुणे
प्रकरणानंतर ललित
थांबवण्यासाठी अजितदादांना तुम्ही सांगाल?
पोलीस आयुक्तांना काही बोलणार आहात दादा याबाबत?
ते आता पालकमंत्री आहेत, तुम्ही देखील पालकमंत्री राहिलात पुणे शहराचं, कशा पद्धतीने हे मोठा नवीन प्रश्न?
मी पालकमंत्री असतानाही अगदी ह्या प्रकारच्या पण नाही, पण ज्याच्याबद्दल सगळेजण चिंता करतील अशा घटना घडल्याच नाहीत. म्हणजे घडल्या आहेत तर तुम्हाला आठवत नाही, तुम्हालाही आठवत नाही आहेत, घडल्यात नाही असं दावा करता येत नाही ना. पुण्याची लोकसंख्या एक काळ 14 लाख होती, ती करता करता 70 लाख झाली. ती काही नॅचरल ग्रोथ नाही आहे, तर मोठ्या प्रमाणावर उद्योगामुळे, शिक्षणामुळे, हॉस्पिटल चांगली झाल्यामुळे, इंडस्ट्री वाढल्यामुळे ही गर्दी वाढत चालली. आणि त्यामुळे ह्या घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने काळजी घेतली पाहिजे, एक धाक निर्माण केला पाहिजे. पण अशा सगळ्याच घटनांना डायरेक्ट मिनिस्टर रिस्पॉन्सिबल धरणं हे मला वाटतं की बरोबर नाही. त्या मिनिस्टरची इन्व्हॉल्वमेंट आहे असं सिद्ध झाल्यानंतर तुम्ही म्हणण्याची आवश्यकताच नाही.
दादा, पुणे सीपी
राज्याचे मुख्यमंत्री
दादा, मिनिस्टर
पुणे पोलीस आयुक्तांना
दादा, पुणे सीपी अमितेश
रिस्पॉन्सिबल नाही
काही बोलणार आहात दादा?
कुमार यांना काय सांगाल तुम्ही?
असं म्हणताय दादा मग?
पुणे पोलीस आयुक्तांना काही
हा
अमितेश कुमार यांना काय सांगाल, जे पुण्याचे
बोलणार आहात दादा?
मध्यंतरी देशाचे राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ हे मंत्री होण्यापूर्वी त्यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ CP महोदयांना भेटलं आणि आपण हा आग्रह धरला, घटना ज्या ज्या घडतात त्याची चौकशी करा, कारवाई करा, पण एकदा घटना घडू नये म्हणून या सगळ्याची एक नियमावली तयार करा.
स्ट्रिक्ट सीपी आहेत? जी सर.
त्या नियमावलीचा आम्ही पाठपुरावा करू, कारण त्या नियमावलीमध्ये पहिला नियम असा टाकायला लागेल की जसं सोलापूरमध्ये आहे, not liquor not pub, सोलापुरातलं कुठलंच दुकान आईस्क्रीमचं सुद्धा रात्री 10 नंतर सुद्धा उघडं असू शकत नाही. इतकं तिथल्या CPनी कडक कारवाई केली की नाही भाई, जो भी खरीदना है तो 10 बजे पहिले खरीदो. आणि त्यावेळी किराणा मालाचं दुकानसुद्धा सोलापुरात रात्री 10 नंतर उघडं नसतं. चला, हे पुणं मोठं आहे, रात्री उशिरापर्यंत लोक ऑफिसमध्ये असतात, मग उशिरा खरेदीला बाहेर पडतात. 11 म्हणा, हां, अगदी पबसारख्या ठिकाणी 11 आणि नॉर्मल स्टोर्सना 12 म्हणा. रात्रभर कसं काय चालू ठेवणार तुम्ही, हे काय बरोबर नाही. तर अशी नियमावली करण्यासाठी जे निवेदन दिलं आहे भारतीय जनता पार्टी, त्याचा पाठपुरावा करू.
दादा, हे ड्रग्जसाठी काय सांगाल? ड्रग्ज एवढ्या मोठ्या प्रमाणात पुणे शहरात येतंय अजून सुद्धा.
हे भयानक आहे. नाही नाही, पुणे शहरात काय, मुंबईत काय, कुठेही असलं तर ड्रग ही एक खूप भयानक गोष्ट आहे. पालकमंत्री असताना सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेऊन मी त्यांना असं म्हटलं होतं की बाकी गोष्टीसुद्धा होताच कामा नये, क्राईम होताच कामा नये, पण हा क्राईम जो आहे प्रामुख्याने ड्रग्ज आणि मुलींची छेडछाड या विषयात तुम्हाला जे लागेल ते मी नियोजनमधून आणि वेळ सरकारमधून द्यायला तयार आहे. सगळ्या प्रकारचे ॲडव्हान्स इन्स्ट्रुमेंट खरेदी करा. जसं दामिनी पथक आपण सुरू केलं, जे मी कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्री असताना विश्वास नांगरे पाटील आयजी असताना त्यांनी कल्पना मांडली की आपण दामिनी पथक सुरू केलं पाहिजे. मी मोठ्या प्रमाणात नियोजनमधून टू व्हीलर आणि फोर व्हीलर दिल्या आणि कोल्हापूरमध्ये प्रामुख्याने महिला पोलीस, कारण प्रामुख्याने मुलींशी संबंधित विषय असतो. कोल्हापुरातल्या कॉलेजवर बसस्टॉपवर एक भयंकर दहशत त्यांनी निर्माण केली. मी पालकमंत्री असताना यांना असं म्हटलं की ड्रग्ज तुम्ही बेअर करू नका, हे पाप तुम्ही आयुष्यात कुठेही फेडू शकणार नाही. तुम्ही त्याच्यातून पैसे घ्याल पण ही सगळी कीड तुमच्या घरात कधी आली कळणार नाही. ड्रग्ज हा खूप मोठा सिरियस विषय आहे. मोठमोठे देश, मोठमोठी राज्य ही याच्यातून रसातळाला गेली.
दादा, ललित पाटील प्रकरण घडल्यापासून.